P C O D आणि P C O S खरं तर सेमच आहे म्हणायला हरकत नाही आहे. त्याचं लाँग फॉर्म काय तर पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीज किंवा Polycystic ovarian syndrome.
बरं. हं, हं. बरं.
डिसीज म्हणजे काय, जो एकाच सिस्टीमशी निगडीत असेल तर त्याला डिसीज म्हटलं जातं. पण तेच सगळे सिम्प्टम्स इतरही सिस्टीमवरती इम्पॅक्ट करत असतील तर तो सिंड्रोम असं आपण गृहीत धरतो.
बरं.
त्यामुळं P C O D म्हणजे काय की फक्त गर्भाशयाशी निगडीत काही समस्या दिसत असतील तर तो P C O D म्हणतो आपण.
बरं.
आणि P C O डीच पुढं एक्सटेंड होऊन किंवा त्याच्यामध्ये थोडेसे अजूनही आपण त्याच्याकडे लक्ष नाही दिलं आणि तो सिव्हिअर कंडिशनमध्ये जायला लागला की मग तो इतर सिस्टीमवरती सुद्धा इम्पॅक्ट करायला लागतो, जसं की हृदयावरती येतं, इन्शुलिन रेझिस्टन्सवरती येतो आणि मग ते इतर सिस्टीम जेव्हा त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होतात तेव्हा त्याला P C O S असं म्हटलं जातं.
हं, हं. अच्छा. हं, हं. ओके.
पण जनरली P C O डीचं आपल्याला बघायला अ, मिळतो आणि अ, तो अगदी लहान मुलींमध्ये सुद्धा आता दिसायला सुरुवात झाली आहे.
ओके. हं, हं.
ही खूप काळजी करण्यासारखी गोष्ट नक्कीच आहे.
अगदी. हो.
पी सी ओ डीमध्ये एक्झॅक्ट होतं काय?
हो, हो.
नॉर्मल सिस्टीम असते की गर्भधारणा होण्यासाठी किंवा पिरियड्स येण्यासाठी आपली जी ओव्हरी असते तिथं ओव्हम किंवा एग, अंड असं जे म्हटलं जातं ते योग्य पद्धतीने तयार होणं, ते फॉलोपियन ट्यूबमधनं गर्भाशयामध्ये येणं, तिथं पुरुष बीजाशी संपर्क झाला तर गर्भधारणा होणं, अदरवाईज आपल्या रेग्युलर मानसिक मासिक पाळीनुसार ते शरीरातनं बाहेर पडायला लागणं, हे नॉर्मल सिस्टीम आहे.
हं. हं, हं. हं, हं. हं. हो. हं, हं. बरोबर. बाहेर पडणं. हो.
पण P C O डीमध्ये होतं काय, या कंडिशनमध्ये स्त्री सेक्स हॉर्मोन्सपेक्षा पुरुष सेक्स हॉर्मोन्सची टेंडन्सी वाढायला लागते.
बरं.
त्याच्यामुळं हे जे ओव्हरीमध्ये तयार होणारं एग किंवा ओव्हम आहे ते योग्य पद्धतीने तयार होत नाही.
हं. हं, हं.
ते तिथंच एखाद्या पाण्याने भरलेल्या थैलीसारखं थिजून राहतं, त्याला आपण सिस्ट असं म्हणतो आणि हे मल्टिपल एग्समध्ये दिसतं म्हणून याला पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीज असं म्हटलं जातं.
हो, हो.
आणि ह्याचा इम्पॅक्ट मग तो ओव्हरीमध्ये जो ओव्हम जो तयार होणं गरजेचं असतं तोच योग्य पद्धतीने तयार होत नाही, त्यामुळे पुढं गर्भधारणेला सुद्धा मुलींमध्ये प्रॉब्लेम येण्याची शक्यता खूप जास्त असते.
हं, हं. बापरे!